बातमी आहे नागपुरातून. नागपुरातील गणेश टेकडी मंदिरात भाविकांची गर्दी झाली आहे. दर्शनासाठी भाविकांची रांगच लागलेली आहे, कारण आज Angaraki आहे आणि Angaraki निमित्त अनेक गणेश भक्त हे आपल्या लाडक्या बाप्पाला पाहण्यासाठी, त्याचं दर्शन घेण्यासाठी स्थानिक जे मंदिर आहे तिथे गर्दी करताना दिसतात. नागपुरातही वेगळं असं प्रसन्न असं वातावरण पाहावयास मिळत आहे. नागपुरातील गणेश टेकडी मंदिरात भाविकांची गर्दी जमली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, नागपुरात आता गणेश टेकडी मंदिरात काय वातावरण आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर आज ज्येष्ठ अंगारिका संकष्ट चतुर्थी निमित्त नागपूरमधील गणेश टेकडी येथे गणपती बाप्पाच्या मंदिरात जी आहे नागपुरातील भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. सकाळपासून ही गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे मंदिराची सजावट करण्यात आलेली आहे. गणपती बाप्पाला मोठा फेटा जो आहे तो बांधण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीने अनेक भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. ही जी संकष्टी चतुर्थी असते ही 6 महिन्यातनं एकदा जी असते ती येते आणि ही सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानत जे आहे प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला इथे भाविक येतच असतात. मात्र ही जी आजची जी चतुर्थी असते ही फार मोठी मानली जाते आणि त्याचप्रमाणे नागपुरातील जे भाविक आहेत ते इथे येतात आणि अति प्रसन्न असं हे इथलं जे वातावरण आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.